शेगावमध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो महिला भाविकांनी वटसावित्री पौर्णिमेनिमित्त श्रीच्या मंदिर परिसरातील वटवृक्षाचे केले पूजन. शेगाव प्रतिनिधी. संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पवित्र समाधीस्थळी असलेल्या वडवृक्षाच्या सान्निध्यात वटसावित्री पौर्णिमेचा सण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो महिला भाविकांनी उत्स्फूर्ततेने, भक्तिभावाने आणि प्रचंड धार्मिक उत्साहात साजरा केला. पारंपरिक वेशभूषा, दागदागिने, मंगलवाऱ्याची झुळूक आणि मंत्रोच्चाराने भारलेले वातावरण, संपूर्ण मंदिर परिसर भक्तिरसात न्हालं होतं. श्रींच्या मंदिर परिसरात असलेल्या वटवृक्षाभोवती सौभाग्यवती महिलांनी विधिवत पूजन करत सात प्रदक्षिणा घातल्या. फुलांनी सजलेला वडाचा वृक्ष, महिलांच्या ओव्या, पारंपरिक गीते यामुळे संपूर्ण परिसर भक्तिभावाने भारलेला होता. सती सावित्रीसारखी श्रद्धा ठेवून पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करणे हा सौभाग्याचा क्षण आहे, अशी भावना महिला भाविकांनी व्यक्त केली. भारतीय संस्कृतीचा जागर, वटसावित्रीच्या निमित्ताने अध्यात्म आणि परंपरेचं उत्तुंग प्रदर्शन. वटसावित्री पौर्णिमा हा भारतीय स्त्रियांच्या श्रद्धेचा, समर्पणाचा आणि सत्वशीलतेचा उत्सव. अशा या सणाचे उत्सवमूर्त स्वरूप श्रींच्या समाधीस्थळी पाहायला मिळाले. महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांतून आलेल्या महिला भाविकांनी शेगावच्या पावनभूमीत वटसावित्री साजरी करणे ही आयुष्यातील अविस्मरणीय अनुभूती आहे, असे सांगत समाधीस्थळी कृतज्ञतेचा सागर व्यक्त केला.